हा, या गावातलं म्हणून आमची त्याला बघायला आलो. हे बघ, इथं बघते या. आणि तो भूत बनली बघा, भूत लाईट घालून भूत बनतं. पहिले आम्ही हेच करायची, ही आम्हाला घाबरायची बघी पहिले. नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत आहे. आजची ब्लॉगची सुरुवात होते सकाळी 2 वाजता. माझे मॉर्निंगच लेट होत चालले, कारण की आता ही गाठा सोडून बसली तर.
हा, दाखवू नको कसला पण.
इकडे मम्मी बघा आमची, आई आई आरामात बसलेली आहे जेवण बनवायला. तर घाम निघतोय खूप मास्टर. जेवण बनवतो मस्त की इकडं बसून. सोय सुविधा मस्त तुझी ना. आणि इकडं या दोन पोरी बसलेले आहेत. मग चाललंय बाहेर, पाऊस पटापट तिकडं थांबतंय. इमाना बोलते जाऊ नको. का का जाऊ नको? तुला असतच पोरगं लाजतंय. काय? आणि इकडे चाय बनते माझा उकळलेला. इकडं काय आहे? कसली तर भाजी आहे. कसली भाजी आहे?
डाळ, चणा डाळ आणि तोंडली.
चणा डाळ आणि तोंडले. इकडे चाय बनतंय, दूध आहे रेडी. खायचं प्यायचं आणि मजा करायची. आणि इकडे बघा, मम्मीची इच्छा आहे, मम्मीला चिकन खावायचं आहे. तुझी काय इच्छा आहे बघ?
मटन.
मोटन पाहिजे, मोटन. लाडका भाऊ योजना.
मयुरी ताई.
बाबू, त्यांची लागाय नाही लोक नाही आतमध्ये
बाबू, मयुरी दीदी, मयुरीला काय बोलायचं? मयुरी ताई काय बोलायचं?
मयुरी ताई, मयुरी ताई, मयुरी ताई. मयुरीची व्हिडिओ टाकायची. मयुरी ताई. काम बीम करताना, लाडी पुसताना. मयुरी ताई. मग टाकतात लोका काम बीम करताना.
नाटक कर नको गप. आमच्या इथे लादी पुसून मिळेल.
मयुरी ताई.
3 रुपये तासाचं. डेकोरेशन मी करीन, मला काय?
मला माझ्या बड्डेला दहाव्या अजून कर.
तुझ्या बर्थडे केलता ना?
दहाव्या बड्डेला.
म्हातारी होशील.
2-3 किलो भात न्यायचा. चिकन भात करायचा खा.
<laughs> का? ए, लाईव्ह चालू आहे व्हिडिओ बाय.
मग व्हिडिओ का बी चांगली दिसत नाही. हा, चिकन करायचं, भात करायचा.
चालेल, ओके. आता बोल.
काय नाही, देवाला पाहिजे ना आपल्याला.
पण तू भाकऱ्या कर असे कसे?
कोणी बाई?
लाईट लाव.
ई बघा
एक नाही नाटकाच करते. लाईट लाव.
रम्याची काकी.
मुद्रा कर.
कर कर.
शिकवत आहे, मी शिकवत आहे.
ए गाणी
सांग मम्मीला येतं, आईला येतं. आईने मला शिकवलं.
असं कर, असा ऊ असं.
ये बा, उभी राहा, उभी राहा, अशी कर, अशी कर.
हिची लय घाई असते सगळीकडे. बघू जा.
ऐकू नको कर, ऐकू नको.
परत कसं कसं
नाही आहे, आईने शिकवलं नाही, ऐकू नको कर.
हक्क कसं असं. आणि तो असा तो सवचा कसा आहे? हे बघा. काय विषय बाय?
काय करू?
तीन तीन पोरींना झेलायला लागते पोरीला. काय विषा, काय विषा?
अरे पाणी भरलं. या, या.
गणपती बाप्पा
जा तिकडे बघ जा.
मारणार आहेत. कशी मारणार आहे बांधून ना?
अगं काल तुझ्या
आणि इकडं
दे बघू दे. ए बाबू, लाईट दाखव.
तुम्ही काय बनवता भावा ना
लाईट दाखव, दाखव, दाखव.
आम्ही आज
जेवणाला? आज काय आहे मेनू? वरण कोणाचा मम्मी डब्यासाठी तयार झाले. आपले मेस आहे, मेसचे डबे. आज आहे मसूरची भाजी. चपात्या तर मजबूत तिकडे झालोच ना. जवळजवळ 60 ते 80 चपात्या असतात रोज दिवसाला. भात एवढा बनतो आणि जो जेवण डब्याला म्हणतो तोच आम्हाला खायला लागतो. तो मस्त बनतो, टेस्ट करा. आणि इथे चिंटू काकाची मावशी पण आणली. मावशी, ए मावशी, मावशी बघ कशी हसते. ऊ, ऊ. आणि ओल्या नारळाच्या आणि गव्हाच्या पिठाच्या करंज्या दाखवतो बघा. इकडे आमची भाची पण मदत करते. करा कर.
कर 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 कर.
भाचीने मग मदतीला हात घातलाय. हा बघ काय, चला ते हात साफ करून घ्या.
पैसा पैसा काय करते तू? काय करते? चल हात धुतला.
इकडं रेसिपी चालू आहे. आता बनवायला घेतल्या त्या पुरणपोळ्यांच्या काय आपला करंज्या.
दे ना कासने दे.
आणि ही बघा काशीनाथ काकाची काकी
होय, कासनी दे. कासनी.
इकडं मस्त की रेसिपी रेडी आहे.
भरशील.
डब्यांसाठी चालली असली मेहनत.
भर तू, भर तू, भर नाही.
म्हणजे एक खाली घ्या ना.
झाला ना.
तुम्ही करंजा म्हणत कसे म्हणत, चपातीचा पीठ घातलाय. ए रेसिपी सांग ना, मी काय सांगू?
हे बघ, ह्या सारण आहे, चपात्याच्या पिठाची पुरी केले आणि याचं सारण भरायचं असं.
हे बाय भर.
सारण भरायचं, सारण भरला तर मग त्याशी दाबायची.
मी पितो काम बरोबर.
नाही दाबली तर मग ते फाटते ना.
एवढं मोठी बनली.
बोलू नको हं.
म्हणजे एक दिलं तरी काम काय.
आणि ही काचणी बोलतात ह्याला आमच्याकडे, तुमच्याकडे काय बोलतात माहित नाही.
कमेंटमध्ये सांगा. कमेंट कोण करत नाही, पण कमेंट करत जाओ.
ही झाली आमची करंजी.
करंजा बनवून झाल्यावर सांग. हा, एवढ्या करंजा बनल्या. आमची भाची स्माईल करो, स्माईल करो. असो <laughs> माझं काम.
किती घे बाबा.
आणि प्लॅन आहे असा की आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमासाठी सगळी तयार झाली आमच्या घरामध्ये, कारण की आज ताईने केलेली आहे आणि आमची दिदी पण माझ्याकडे बघते. हा ब्लॉग कसा बनवतोय, हाताने बनवतोय. सो ब्लॉग आता बघा आणि गुरुपौर्णिमेचा सर्वांना शुभेच्छा असतील शेवटच्या क्षणापर्यंत. आणि आता संध्याकाळचे वाजले 7 आणि वाळणीचा कार्यक्रम पूर्ण करू थोडा वेळात. मम्मी पप्पा बाहेर गेले. हां, गावाला कोणतरी दिसतं म्हणून बघायला थांबलं नाही. ओळखीचं कोणतरी दिसतंय. या पोरीने ब्लॉग बघितलाय.
ट्रेनमध्ये गेला.
हा, पेनला.
मी आता जाऊन सांगणार आहे नंदाचा नवरा.
ब्लॉग चालू आहे सतीशजीचा.
नाव काय नाव?
ये ये.
शंकर शंकर.
ही बघा, पाटील.
शंकर कोंडा ना? शंकर कोंडे पाटील.
दाखव फोटो, आमचा फोटो काढ.
ए तुला दिसेल.
नाही
बॉल.
शंकर्या, शंकर.
नाही पैसे आला दोन.
पप्पांना कोणता मित्र भेटलाय आमचा बघायला.
आता येईल, आता येईल, बस आता थांबा तो.
बघायला आला आवाज.
थांबा. शंकर. बोललं नाही.
स्टेशन आहे ते कासू.
थांबा, थांबा.
कासूच्या आपल्याकडे मित्र भेटले.
हा, या गावातलं म्हणून आमची
बघितलं?
जवळ झाले.
त्याला बघायला आलो.
शंकर, हे बघ, हे बघ.
आणि हे बघ इथं बघतोय या. आणि एवढी एवढी खुश गावातल्या माणसाला तीच बघायला ही. पण पहिले आम्ही हेच करायची, ही आम्हाला घाबरायची बघी पहिले अशी भूत बनून. पहिले लहान असताना लय घाबरायची आम्हाला. मम्मीला विचारा, मम्मी बघ घाबरायची ना आपल्याला ही?
हो, जाम घाबरवायचं. ही भाची हा रोशन.
ए वाचे वाचे.
टाकला करंजाचा टाकला, करंजाचा टाकला.
नाही,
का?
ही आली भूत बनून.
ए मोनिका, मोनिका, वेगळी मोनिका.
भूत आली.
मोनिका, दीदी खा, दीदी खा,
यांची झाली मस्ती भारी आली.
आता काय टाकायचा भाऊ?
जाम मस्ती करता नी पोरा. हा आता भूती लोक तिकडून.
ए लाईट लाव, लाईट लाव.
ती घाबरते, ती गेली. ते तिसरे पिल्लू आले आमच्या घरात.
हॅलो.
आज मजाच मजा झाली इकडे.
हॅलो.
ही एक मोबाईल खेळते.
हॅलो.
हे काय
हॅलो बोल, हॅलो.
हॅलो बोल. ही बघा, ही मुंडी निघली बाहेर. ही बघ, ही बघ, ही बघ. लाड घाल ना, लाड घाल ना. ती घाबरत नाही बघ, ही घाबरत नाही.
जावायला लागत जाईल.
त्यांची चालू आहे भांडणं आता सुट्टीवर ना. गणपती आहे अजून एक दीड महिना लेट. हा पण यांच्याच पाहिजे.
पप्पाने बघते हाक मारा तिला.
रविशा.
कोण हे? बाबा नाही बाबा.
<laughs>
मुगाची भाजी चांगली मूग आणला ना.